Murtijapur Laxmibai Deshmukh रुग्णालयामध्ये रक्तपेढी सुरू व्हावी याकरता आमदार हरीश पिंपळे यांना रुग्णसेवकांकडून निवेदन सादर करण्यात आलं आहे. मूर्तिजापूर शहरात रक्तपेढी नसल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून रुग्णांना रक्त मिळविण्यासाठी मोठी गैरसोय होतीये. विशेषतः गर्भवती महिला, गंभीर जखमी, अपघातग्रस्त आणि शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांना रक्त वेळेवर न मिळाल्यास त्यांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून या सर्व गोष्टींचा विचार करून सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकारानं व मूर्तिजापूर येथील ब्लड व helper group, Mahatma Phule blood group, आणखी अनेक सामाजिक संस्था यांच्या स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणात सातत्यानं या विषयावरती पाठपुरावा करत आहेत. सदर समस्येचं निराकरण करण्यासाठी स्थानिक नागरिक, सामाजिक संस्था आणि आरोग्य विभाग मिळून आज मूर्तिजापूर येथील उपजिल्हा रुग्णालय येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र नेमाडे तसेच आमदार हरीश पिंपळे यांना निवेदन सादर केले. रक्तपेढी लवकरात लवकर सुरू व्हावी यासाठी आवश्यक ती सर्व माहिती आणि कागदपत्रे सादर करण्याची प्रक्रिया सुरू करू, असा संकेत आमदार यांनी दिले. लवकरच रक्तपेढी सुरू होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे मूर्तिजापूरमधील नागरिकांची रक्त अभावी होणारी गैरसोय दूर होईल. India News R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
या ठिकाणी लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय मूर्तिजापूर या ठिकाणी आज एकता सामाजिक बहुउद्देशीय संस्थेद्वारा ब्लड डोनर अँड डेव्हलपर्स ग्रुपतर्फे आम्ही या ठिकाणी माननीय वैद्यकीय अधीक्षक साहेब यांना मूर्तिजापूर येथील मूर्तिजापूरची वाढती लोकसंख्या व मूर्तिजापूरला जोडलेली खेडे तसेच मूर्तिजापूरमध्ये तज्ज्ञ डॉक्टर मंडळींचे सेवा या ठिकाणी पेशंटला रोज रक्ताची कमी पडत आहे. त्यामुळे या ठिकाणी आमचं वैद्यकीय अधीक्षक साहेबांना तसेच माननीय आमदार साहेब हरीशभाऊ पिंपळे यांना विनंती आहे की त्यांनी लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयातील जी रक्तपेढी आहे ती पूर्ववत करण्याची कृपा करावी, अशी आम्ही ब्लड डोनर ग्रुप व एकता सामाजिक संघटना तसेच मूर्तिजापूर तालुक्यातील विविध संघटना तसेच पक्ष सर्वांच्या वतीने आम्ही विनंती करीत आहोत व आमच्या या विनंतीची त्यांनी दखल घ्यावी ही विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.